नमस्कार. तुझ्याबरोबर System.GURU.Markets. चला कंपनीबद्दल सारांश माहितीसह प्रारंभ करूया. आवश्यक असल्यास आपण व्हिडिओला विराम देऊ शकता. आपण प्रश्नातील कंपनीच्या सर्व पॅरामीटर्सचा अधिक काळजीपूर्वक अभ्यास करू शकता. आम्ही महामंडळाच्या सध्याच्या कामगिरीचा विचार करू. NVIDIA Corp टिकर N V D A. तेवीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतचा वर्तमान डेटा वापरून पुनरावलोकन केले गेले. वर्गीकरणानुसार GURU.Markets महामंडळ NVIDIA Corp उपवर्गातील आहे. आय वीस संस्था मूल्यांकनात भाग घेत आहेत हे अगदी प्रातिनिधिक आहे. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर सोल्युशन्स पाहू. अभ्यासाधीन कंपनीचा एकूण निकाल खालीलप्रमाणे आहे. दहा पैकी तीन पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल तीन पूर्णांक पाच गुण आहे. जर तुम्ही व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण बाजारपेठेत आपण पाहू शकता की एकूण बाजारासाठी सरासरी निकाल एक पूर्णांक नऊ गुण आहेत. कंपनीच्या तीन पूर्णांक पाच गुणांच्या विरुद्ध NVIDIA Corp. कंपनीच्या शेअर्सच्या किमतीच्या हालचालींची तुलना करणे NVIDIA Corporation आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही पाहतो की बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स NVIDIA Corp एकतीस पूर्णांक सात टक्के गतिशीलता दर्शविली. एकतीस पूर्णांक तीन टक्के उपश्रेणीतील किमतीतील बदलांच्या विरोधात आहेत. याचा अर्थ निश्चितपणे काही होत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात घेणे आवश्यक आहे. कंपनीचे बाजार भांडवल NVIDIA Corp मूल्य दोन हजार आठशे बहात्तर डॉलर बेचाळीस सेंट अब्ज दोन हजार आठशे नव्याण्णव अब्ज डॉलरच्या उपश्रेणी बाजार भांडवलासह NVIDIA Corporation नव्याण्णव पूर्णांक शून्य आठ सहा टक्के वाटा आहे आणि उपश्रेणीचा मुख्य नेता आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल अंदाजे अठ्ठ्याहत्तर डॉलर चौतीस सेंट अब्ज आहे. चौऱ्याऐंशी डॉलर अब्ज उपश्रेणीच्या ताळेबंद भांडवलासह NVIDIA Corporation त्र्याण्णव पूर्णांक सात शून्य चार टक्के वाटा आहे. बाजार आणि पुस्तक मूल्याच्या व्यापलेल्या संभागांची तुलना केल्यावर आपण पुढील गोष्टी पाहू शकतो. व्यापलेला हिस्सा NVIDIA Corporation बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये नव्याण्णव पूर्णांक शून्य आठ सहा टक्के आहे. ताळेबंद भांडवल त्र्याण्णव पूर्णांक सात शून्य चार टक्के आहे.
जे बाजार मूल्याच्या शेअरपेक्षा पाच टक्के कमी आहे. बाजारातील कंपनीच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण खराब उणे एक पॉइंट. विश्लेषित कंपनीच्या आर्थिक दायित्वांची रक्कम पॉइंट एक आठ सहा अब्ज इतकी आहे. बुक व्हॅल्यूसाठी आर्थिक दायित्वे कंपनीच्या इक्विटीच्या तेरा टक्के प्रतिनिधित्व करतात. कंपनीच्या आर्थिक दायित्वांसाठी गुण चांगले एक गुण. कंपनीचे बाजारभाव ते कमाईचे प्रमाण एकोणचाळीस पूर्णांक चार आहे. उपश्रेणीतील सरासरी चाळीस पूर्णांक सात आहे, हे उपवर्गापेक्षा तीन टक्के कमी आहे. उपश्रेणीतील संघटनांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्याचे तिच्या नफ्याचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा नफा बहात्तर हजार आठशे चौऱ्याण्णव डॉलर दशलक्ष इतका होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित कमाई एक लाख सात हजार नऊशे तेहतीस डॉलर दशलक्ष असणे अपेक्षित आहे. सध्याच्या क्षणापेक्षा अठ्ठेचाळीस पूर्णांक एक टक्के अधिक आहे. उपश्रेणीच्या तुलनेत भविष्यातील भविष्यातील नफा निर्देशकाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीची किंमत ते महसूल शिल्लक बावीस आहे. उपश्रेणीसाठी सरासरी बावीस आहे आणि हे उपवर्गापेक्षा शून्य टक्के जास्त आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत बाजार मूल्याच्या निर्देशकांचे मूल्यमापन सहन करण्यायोग्य शून्य गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल एक लाख तीस हजार पाचशे वीस इतका होता. येत्या बारा महिन्यांसाठी भविष्यातील महसूल एक लाख त्र्याण्णव हजार दोनशे साठ डॉलर दशलक्ष असण्याची तात्पुरती अपेक्षा आहे, जे सध्याच्या क्षणापेक्षा अठ्ठेचाळीस टक्के अधिक आहे. उपश्रेणीतील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील विक्री खंडांच्या निर्देशकांचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. मार्जिन पंचावन्न पूर्णांक नऊ टक्के आहे. उपवर्गात सरासरी चोपन्न टक्के आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक एक पूर्णांक नऊ टक्के आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत सीमांत मूल्यमापन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा वाटा त्रेपन्न पूर्णांक चार टक्के आहे.
हे बाजार भांडवल हिस्सा पेक्षा शहाऐंशी टक्के कमी आहे आणि हे संस्थेच्या वर्तमान विनिमय किमतीतील असमतोल दर्शवते. NVIDIA Corporation बहुधा पुनर्मूल्यांकनाच्या दिशेने. प्रति कंपनी कर्मचारी बाजार भांडवल एकोणऐंशी हजार सातशे चौऱ्याहत्तर हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणीसाठी बेचाळीस हजार नऊशे ब्याण्णव हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक पंच्याऐंशी पूर्णांक सहा टक्के आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य शून्य गुण. प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याची रक्कम दोन हजार चोवीस पूर्णांक चार हजार डॉलर्स आहे. एक हजार छप्पन्न पूर्णांक आठ हजार डॉलर्सच्या उपवर्गात सरासरी आणि उपवर्गातील सरासरी आणि कंपनीच्या निर्देशकांमधील फरक ब्याण्णव टक्के आहे. उपश्रेणीतील निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याचा महसूल तीन हजार सहाशे पंचवीस डॉलर हजार आहे. उपश्रेणीनुसार एक हजार नऊशे अठ्ठावन्न हजार डॉलर. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक पंच्याऐंशी टक्के आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या कमाईच्या वाट्याचा अंदाज चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. विक्रीसाठीचे शेअर्स एक टक्क्यांशी संबंधित आहेत. उपवर्गासाठी सरासरी एक पूर्णांक दोन टक्के. हे लहान पेरण्याच्या संभाव्य धोक्याचे मूल्यांकन आहे. सूचक चौदा कंपनीसाठी सेहेचाळीस टक्के पातळी दाखवते. NVIDIA Corporation. उपवर्गासाठी ही पातळी अंदाजे सेहेचाळीस टक्के आहे. सरासरी उपवर्गातील सिक्युरिटीज समभागांप्रमाणेच उद्धृत केल्या जातात. NVIDIA COR कंपनीच्या शेअर्सची वास्तविक किंमत अंदाजे एकशे अठरा डॉलर आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे एकशे त्र्याहत्तर डॉलर आहे. वास्तविक अंदाज आणि एकमत अंदाज यांच्यातील फरक अंदाजे सत्तेचाळीस टक्के आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डर्सचे टेबल पाहू. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets.
ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि विनामूल्य आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. सिक्युरिटीज मूल्यांकनाच्या परिणामांवर आधारित NVIDIA Corporation माहिती प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. डील उघडू नका, कारण सध्याचा व्हिडिओ विहंगावलोकन आहे. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे आभार. GURU.Markets, तुम्ही खरोखरच जगातील सर्वात छान प्रेक्षक आहात.